मंडळी, हे कोणतेही धरण नाही. हे दृश्य आहे नांदेड जिल्ह्याच्या अर्धापूर तालुक्यातील शेलगाव येथील. शेलगावचा दरवर्षी ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात संपर्क तुटलेलाच असतो हे ठरलेलंच आहे. दरवर्षी पावसाळ्यात या गावाचा संपर्क पुरामुळे तुटत असतो. नांदेड हिंगोली रोडवर दाभडपासून पश्चिमेला असलेल्या शेलगावचे हे चित्र आहे. दरवर्षी पावसाळा येतो, पूर येतो, दरवर्षी या गावाचा संपर्क तुटत असतो. आपण पाहू शकता की गावाच्या जवळपास हे पाणी पोहोचलेलं आहे. गावाच्या सुरुवातीला असलेल्या हनुमान मंदिरापर्यंत या पाण्याचा प्रवाह आहे. पुराचा वेढा पडलेला आहे. गावाला हे काही नवीन नाही. दरवर्षीचं हे चित्र आहे. मागील कित्येक दशकापासून गावकऱ्यांची ही समस्या आहे. रात्रभर लोकांना जीव मुठीत घेऊन थांबावं लागतं कारण रात्री बेरात्री कधी पुराचं पाणी गावात येईल याचा पत्ता नसतो. ड्रोनच्या साह्यानं केलेलं हे चित्रीकरण आपल्याला दिसत असेल. सर्व परिसर जलमय झालेला आहे. पिके तर पाण्याखाली गेलेलीच आहेत परंतु एखादी जर मेडिकल इमर्जन्सी गावात निर्माण झाली तर त्यावेळी कुठून त्या व्यक्तीला दवाखान्यापर्यंत पोहोचवायचं हा देखील प्रश्न असतो. जुना पूल वाहून गेल्याने नवीन पूल बांधण्यात आला परंतु गावात येणाऱ्या पुराचा प्रश्न काही कायमचा मिटला नाही. यावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. नाहीतर एखाद्या दिवशी मोठा अनर्थ घडेल आणि पुराच्या पाण्यात गाव संपूर्ण पाण्याखाली आलेला असेल. यावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याचे गावकऱ्यांमधून बोलले जाते. दरवर्षी शासन प्रशासनाची माणसं येतात, आढावा घेतात आणि तो प्रश्न मात्र कायमचा जशास तसा राहतो.